तुळजापूर तालुक्याची दशा, भविष्यातील दिशा व येणाऱ्या विधानसभेबद्दल ग्रामीण भागातील पारावर उलटसुलट चर्चांना उत. Dharashiv news reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv. येणाऱ्या 2024 विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तुळजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील पारावर, वट्यावर, चौकात चौकात, चहा व पानटपरीवर युवा वर्गातून तुळजापूर तालुक्याची दशा व भविष्यातील दिशा, कोणाकोणाला उमेदवारी मिळणार, कोण कुठे जाणार, कोण अपक्ष लढणार याबाबत खमंग चर्चा घडत असून भविष्यातील राजकीय घडामोडींवर पैजाही लागत असल्याचे ऐकावयास मिळत आहे. तुळजापूर तालुक्याची ओळख राज्यभर कुसळी तालुका म्हणून होती, परंतु ती कुसळी तालुका ओळख पुसण्याचं काम तालुकाभर अनेक साठवण व पाझर तलाव करून माजी मंत्री madhukarrao chavan यांनी केलं असून तालुक्याचे नंदनवनात रूपांतर केले आहे व त्यांना तालुक्यातील सुजाण जनता कदापिही विसरणार नाही. तेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असतील व तेच निवडून येतील असे त्यांचे समर्थक युवकांतून बोलले जात आहे. तर शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी व बेरोजगार युवकांच्या न्याय हक्कासाठी व जिल्ह्यात उद्योगधंदे सुरू व्हावेत यासाठी सतत प्रयत्नशील करणारे व राज्य शासनाच्या अनेक लोकोपयोगी योजना प्रभावीपणे राबवणारे माजी राज्यमंत्री विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील व तेच निवडणूक जिंकतील असे त्यांच्या समर्थक आणि युवकांतून बोलले जात आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर आणि युवकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने प्रशासनास धारेवर धरणारे देवानंद रोचकरी येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असून आतापर्यंतच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींमुळे तालुका भकास झाला असून देवानंद रोचकरी सक्षम पर्याय असतील व तेच विजयी गुलाल उधळतील असे देवराज मित्र मंडळाचे कार्यकर्ते व त्यांचे समर्थक म्हणत असल्याचे ऐकावयास मिळत आहे. तसेच या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार असून सामुदायिक विवाह सोहळे, देवदर्शन व विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवणारे अशोक जगदाळे हेच यावेळी बाजी पलटणार व विजय मिरवणूक काढणार असे त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते व समर्थकांतून बोलले जात आहे. महाविकास आघाडी युवकांना संधी देणार असून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांना उमेदवारी मिळेल व ते विजयी होतील असाही दावा त्यांच्या समर्थकांतून केला जातोय. काही युवक दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव व लोकमंगलचे चेअरमन रोहन देशमुख व राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर यांच्याही नावाची चर्चा करत असल्याचे ऐकावयास मिळत आहे. तसेच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा, आम्ही ताकदीने लढून लोकसभेप्रमाणे घवघवीत यश संपादन करून तुळजाभवानीच्या दरबारी शिवसेनेचा भगवा फडकवू असे युवासेनेचे प्रतीक रोचकरी व शिवसेना उपजिल्हा प्रमुख जयेश कडवट, शिवसैनिक कमलाकर चव्हाण यांच्या समर्थकांतून व शिवसैनिकांतून बोलले जात आहे.
याशिवाय तालुक्यातील आतापर्यंतची दशा व पुढील काळातील दिशा मनसे, वंचित बहुजन आघाडी व बच्चू कडू यांच्या प्रहार समर्थक कार्यकर्ते यांच्याकडूनही अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत व विविध प्रकारच्या पैजा लावण्यात येत आहेत. येणाऱ्या विधानसभेसाठी कुणाची युती आघाडी राहते, कुणाकुणाला उमेदवारी मिळते, कोण कोण अपक्ष लढणार हे येणाऱ्या काळात पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. समर्थक कार्यकर्त्यांनी लावलेल्या पैजा देणार का हेही पाहणे तितकेच औत्सुक्याचे ठरणार आहे.